Ladki Bahin Yojana योजनेत घोळ, बहिणीचे पैसे तिच्या पतीच्या खात्यावर आणि तिथूनही परस्पर गायब. हा धक्कादायक प्रकार घडलाय नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मनाठा इथं. नेमकं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आधार कार्डवर खाडाखोड करून लाडक्या बहिणीचे पैसे पतीच्या खात्यात जमा केले. त्यानंतर सदर रक्कम ही कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजेच CSC केंद्र चालकानं परस्पर हडप केली. लाखोंचा घोटाळा करून लाडक्या बहिणींसह त्यांच्या पतीची फसवणूक करणारा CSC centre चालक गावातून पसार झालाय. या CSC centre चालकानं रोजगार हमी योजनेतील विहिरींचे पैसे आले आहेत असं सांगून ओळखीच्या पुरुषांकडून आधार कार्ड, बँक पासबुक अशी कागदपत्र जमा केली. बहिणींचे अर्ज भरताना महिलांचा आधार क्रमांक टाकण्याऐवजी पुरुषांचा आधार क्रमांक टाकला, त्यांचा खाते क्रमांकही दिला आणि जेव्हा पैसे जमा झाले त्यानंतर रोजगार हमी योजनेचे पैसे आल्याचं सांगून संबंधित पुरुषांचे अंगठे घेऊन जमा झालेली रक्कम उचलून घेतली. हे बिंग फुटलं कसं, तर मनाठा इथल्या अलीम सलीम कादरी यांच्या मोबाईलवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा झाल्याचा मेसेज आला आणि या घोटाळ्याचं बिंग फुटलं. त्यामुळं गावात चर्चा सुरू झाली. मनाठा गावातील 38 तर बामणी फाटा इथल्या 33 भावांचा आधार क्रमांक वापरून 3,19,500 रुपये परस्पर उचलून केंद्रचालक पसार झालाय. नेमका काय प्रकार घडला याची चौकशी करण्याचे आदेश संबंधित तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिले आहेत. अशा प्रकारे कोणत्याही योजनेची रक्कम परस्पर उचलणं हा गुन्हाच आहे. लाडकी बहीण योजनेत पुरुषांची नावं कशी घेतली गेली, यामध्ये कोण कोण सहभागी आहे हे चौकशीनंतर पुढे येईल. दोषींसह संबंधित केंद्र चालकावर कायदेशीररित्या गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया नांदेडचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिली आहे. या सेंटर चालकानं शासनाला तर चुना लावलाच, पण बहिणीच्या तोंडाला देखील पानं पुसली आहेत. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या अलीम कादरी यांच्या मोबाईलवर संदेश आला त्यांना लगेच सेंटर चालकाला विचारपूस केली, तेव्हा कोणाला सांगू नको, काही होत नाही असं सेंटर चालकानं सांगितलं. तुमची कागदपत्र परत करतो असं म्हणून तो त्यानंतर सेंटरला कुलूप लावून पसार झाला. दरम्यान या घटनेमुळे अनेक सवाल देखील उपस्थित होत आहेत. ही योजना लाडक्या बहिणींसाठी आहे. साहजिकच फॉर्म भरताना कागदपत्रांची पडताळणी होते आणि ते होणं गरजेचं आहे. पण असं असतानाही जर पुरुषांचं आधार कार्ड जोडलं जात असेल आणि यंत्रणेला पडताळणीत लक्षात येत नसेल तर हा यंत्रणेचा फोलपणा आहे. कारण आधार कार्ड हे भारत सरकारद्वारे भारतातील नागरिकांना जारी केलेलं ओळखपत्र आहे आणि त्यावरूनही सरकारला संबंधित व्यक्ती स्त्री आहे की पुरुष याची ओळख पटत नसेल तर त्या ओळखपत्राला महत्त्व किती द्यायचं हा प्रश्न पडणं साहजिक आहे. आणि त्यामुळंच सेंटर चालकावर आरोप होताना राज्य सरकारही निवडणुकांपूर्वी अनेकांना लाभ देण्यासाठी आला फॉर्म ढकल पुढे असं वागत असेल तर शंका नक्कीच उपस्थित होते. शिवाय व्यवस्थेच्या मर्यादा देखील उघड होत आहेत.
तुम्हाला याविषयी काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.